Hello, welcome back Sahil Pawar Vlog. कसं आहे मंडळी, सब व्यवस्थित ना? तर आज आपण निघालेलो आहे ऑफिसला. बऱ्याच दिवसानंतर तयार झालेलो आहेत आणि आता वाजलेले आहेत जवळपास 11 आणि आता आपण निघालेलो आहोत ऑफिसला. तर बघू आपण ऑफिसला कसं जाऊ, काय करू. आपण यस राईडला रिक्वेस्ट टाकलेले आहेत आणि यस राईडनुसार आपण ऑफिसला जाणार आहेत. तर इथं यस राईडची गाडी आलेली आहे, तर 5च मिनटात आपण ही लोकेशनवर पोहोचू आणि ऑफिसला निघू. आज तुम्हाला ऑफिसचं लोकेशन, वर्क प्लेस सगळं काही दाखवतो. Stay tune.
Baby, read the fine print. I've got baggage and it's all Gucci. Don't get too attached to me. Everybody act like the answer. One love like in the movies, wasting precious time assuming. Oh,
आपण आलेलो आहोत आता वर्ल्ड ट्रेड सेंटर खराडी येथे आपल्या ऑफिसलाच चाललेलो आहोत आणि जरा कॉन्शियस होतोय, बऱ्याच दिवसानंतर ऑफिसला चाललोय त्यामुळे.
oh, were we made to fall? No. No, I'm not lonely when solo and solely exploring what I need. 'Cause dozens of times I swear that I knew when the wisdom, the wisdom, the wisdom was scanty. Doesn't mean I was broken, so open. I gave and I gave until empty. Got it all back, got it all back by myself. No, nobody can tempt me. Yeah. If I am better off alone, yeah, I breathe in, embrace it on my own. Yeah. Can't keep making exits from the pressure. Lessons after lessons, had to question these glaring.
राईडमध्ये उतरून आता आपण चाललेलो आहोत आपल्या रूमकडे. बऱ्याच गोष्टी झाल्यात त्या मी मिस केल्यात. ऑफिसला गेलो, मित्रांना भेटलो, सगळ्यांना भेटलो आणि आता चाललोय रूमकडे.